दिनानिमित्त आत्ताच आपल्यातून मार्गदर्शन करून गेलेले वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे, वैजापूर तालुक्याचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, महंत नारायणानंदजी सरस्वती महाराज, कचरू पाटील डिके आणि सर्वच सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, कारण जास्त वेळ घ्यायचा नाही. आणि मित्रांनो, आज आपल्यासमोर प्रवीणच्या ह्या डिजिटल मीडियाचा 7वा वर्धापन दिन साजरा होतोय. खऱ्या अर्थानं एक ग्रामीण भागातील युवक त्याच्या बुद्धीच्या आणि चिकाटीच्या जोरावर उत्तुंग स्थानावर कसा जाऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्रवीण भडाईते. कारण गेल्या अनेक वर्षापासून मी प्रवीणला ओळखतो. अत्यंत मेहनती आणि बिंदासपणे आपलं मत मांडणारा तो एक युवक आहे. कारण आजच्या काळामध्ये वृत्तपत्र माध्यम असेल, डिजिटल मीडिया असेल, निरपक्षपणे मत मांडणं खूप अवघड आहे आणि कुठल्याही पक्षाची बाजू न घेता परखडपणे त्यांच्या मुलाखती घेऊन समाजापर्यंत जे वास्तव मांडण्याचं काम प्रवीण करतोय आणि त्यामुळे प्रवीण संपूर्ण आज वैजापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रवीणचं फॅन फॉलोईंग वाढलेलं आहे. आणि म्हणून आणि त्याचबरोबर ह्या निमित्ताने वैजापूर आणि परिसरातील प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही चांगलं काम करतात त्यांचा सन्मान करण्याचं, त्यांना पारितोषिक देण्याचं काम सुद्धा या बिंदास डिजिटल मीडियाच्या माध्यमातून होत आहे. खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि म्हणून प्रवीणचं काम याच्या पुढच्या काळामध्ये अधिक जोमाने व्हावं आणि त्याचा ह्या कार्यास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी मिळो आणि त्यांचं फॅन फॉलोईंग वाढो अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच या व्यासपीठावरती शिवसेनेचे शहर प्रमुख आदरणीय पारसजी घाटे, विशालजी शिरसाट नगर परिषदेचे नगरसेवक आणि बाबा उद्योग समूहाचे आमचे ज्ञानेश्वर टेके माऊली यांचं बिंदास माध्यम समूहाच्या वतीने यांच्या सर्व सहकार्याचा आणि यांचं या ठिकाणी औपचारिक सन्मान होईल. आणि विशाल शेठ संचेती, चेअरमन वैजापूर मर्चंट सहकारी बँक जी आहे वैजापूरची आपली, तिचे सन्माननीय विशाल शेठ संचेती.